भाऊ, सीएमचा अर्थ माहितीये तुला?
सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर.
<laughs> अर्ध खरं. सीएमला दोन अर्थ, एक चीफ मिनिस्टर आणि दुसरा
सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर समजत नाही. मी सीएम म्हणजे कॉमन मॅन समजतो, कॉमन मॅन समजतो, कॉमन मॅन समजतो.
सीएम झाले आता तरी कॉमन मॅन हे आधीपासून. ठेचा भाकरी जेवण त्यांचं, कमाई त्यांची रिक्षापासून. सिम्पल टेस्ट सिम्पल मॅन, गावाकडे फार्मिंग लँड, शेतीचा भारी नाद हो, शेतकरी हा त्यांचा ब्रँड. एक होता ऑटोवाला, लय भारी जिगरवाला, ठाण्यामधल्या वाघाचा हक्काचा हा ढाण्या छावा. दाढी मोठी भगवा टिळा, शर्ट पॅन्ट व्हाईट वाला, हिंदुत्वाचा झेंडा हाती, एकच ध्येय त्या नजरेला, जगायचा लढायचा भगवा, जीव गेला तरी आणायचा भगवा. आला आडवा जरी त्याला जाऊन तू हे सांगून टाक, एक ध्यास एक आस, आज उतरला मैदानात, लोकांचा तो लोकनाथ, आनंदाचा एकनाथ. करेक्ट. लोकांचे ते प्रश्न राजा लोकांचे नव्हे, ह्या लोकसंख्येमध्ये बाबा आपण भी तो है. हा पडला प्रश्न त्याला, तो मग म्हणाला स्वतःला, आता आवाज नाही उठवला तर मग जगायचं कशाला. झाला राशनचा घोटाळा, गरीब मुखला हो अन्नाला, आनंदाने आदेश केला, एकनाथाने मोर्चा नेला. झाला आरंभ कार्याला, होता वारसा विचारांचा, बाळासाहेबांचा हो त्याला, एकनाथाचा उदय झाला. लेकरं गेली अपघातात, वाटलं सोडून द्यावं सगळं, हरली उमेद आणि आस, पडले नशिबाला ठिगळं. पण वेळ आली नव्हती अशी अर्ध्यावर थकायची, होती वचनबद्धतेची पूर्ती अजूनही करायची. ज्या कार्यासाठी झटलो त्याला पूर्णत्वाला न्यायची, जनतेचा आवाज बनून जनतेसाठी लढायची. पाठीवरती हात ठेवून गुरुनी दिला मंत्र काना, झालं गेलं मागे सारून निश्चय केला त्याने मनात. अरे बघतोस काय बाजू हो, वाघ आलाय मैदानात, लोकांचा तो लोकनाथ, आनंदाचा एकनाथ. ना भूक ना तहान ना झोप ना आराम, ड्युटी 24 तास बस काम काम काम. अरे हो जरा थांबा, देतो आश्वासन तुम्हाला, हा कारणांचा पसारा त्यांच्या डिक्शनरीतच नाही. नॉन स्टॉप फास्ट ट्रॅक, प्रत्येक निर्णय on the aim, super fast CM. अरे विषय आहे का भाय, काय सांगू मी तुला, अख्खा महाराष्ट्र उभा पाठीशी त्यांच्या, तो लाडका नेता. बोलतो थेट, विषय ग्रेट, आता फक्त एकच बात, कार्यकर्ता झाला नेता, आला जनतेचा एकनाथ. जनतेचा एकनाथ.
सीएम म्हणजे.
Common man, common man, common man.